नमस्कार. आपण नेहमी ऐकतो महान चित्रकला आणि उत्कृष्ट कलाकृती म्हणजे मास्टरपीस. पण अ, नेमका फरक काय असतो हो यात?
हम्म.
एखादं चित्र खूप मोठं असलं, रंग आकर्षक असले की ते लगेच उत्कृष्ट ठरतं का?
हा हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. अनेकदा कसं होतं, आपलं लक्ष भव्य गोष्टींकडे पटकन जातं. मोठा काहीतरी दिसलं की वाटतं हेच भारी असणार.
हो, बरोबर.
पण कलेची खरी गंमत तिची उंची काही फक्त आकारात किंवा रंगांच्या भडकपणात नसते.
अगदी. आणि होतं काय की आपण महान कलाकृती शोधताना त्या भव्यतेत अडकतो आणि मग एखाद्या खऱ्या प्रतिभावान कलाकाराच्या कामातले जे सूक्ष्म बारकावे असतात ना, ते सहज आपल्या नजरेतून सुटून जातात.
हम्म.
आणि हेच बारकावे खरं तर त्या कलाकृतीला एका वेगळ्याच उंचीवर नेतात.
बरोबर. कलेचं खरं सामर्थ्य हे अशा अ, बारकाव्यांमध्ये, त्यातून व्यक्त होणाऱ्या भावनांमध्ये, विचारांच्या वेगवेगळ्या स्तरांमध्ये दडलेलं असतं, नाही का?
हो.
आणि हे स्तर उलगडणं म्हणजे त्या कलेचा खरा आस्वाद घेणं.
आणि याच विचाराला धरून आज आपण एका खूप प्रसिद्ध चित्रावर बोलणार आहोत. राजा रवी वर्मा. आठवतंय ना?
हो, नक्कीच.
त्यांनी रेखाटलेलं महाभारतातलं शकुंतला हे पात्र. आपल्याकडे एक ध्वनिफीत आहे Shakuntala dot M P three नावाची, त्यात या चित्राबद्दल चर्चा आहे. आणि त्यात एक असा तपशील सांगितलाय, इतका तरल, इतका सूक्ष्म की पहिल्यांदा बघताना लक्षात पण येत नाही आपल्या.
आणि हाच तपशील, हाच त्या चित्राला एका सामान्य नुसत्या सुंदर चित्राच्या पलीकडे घेऊन जातो. रविवर्मांची शैली तशी खूप वैशिष्ट्यपूर्ण होतीच, म्हणजे भारतीय पौराणिक कथा, व्यक्तिरेखा त्यांना त्यांनी कसं पाश्चात्य वास्तववादी शैलीत साकारलं, त्यामुळे त्यांची चित्र तेव्हाही आणि आजही खूप लोकप्रिय आहेत.
हो. हं.
पण लोकप्रियता म्हणजे केवळ वरवरचं सौंदर्य नाहीये, बरोबर?
अगदी. तर मग आज आपण काय करणार आहोत? आपल्या या चर्चेत रविवर्मांच्या शकुंतला चित्राचा जरा बारकाईने अभ्यास करूया.
हं.
त्या ध्वनिफितीच्या आधारे समजून घेऊ की नक्की कोणते पैलू आहेत, कोणते सूक्ष्म तपशील आहेत जे या चित्राला केवळ महान नाही तर एका उत्कृष्ट कलाकृतीच्या पातळीवर नेतात.
हो, चला तर मग बघूया काय दडले त्या चित्रात.
मग सुरू करूया?
निश्चितच. या चित्राच्या प्रत्येक पैलूचा विचार करूया.
ठीक आहे. तर चित्राकडे बघूया आपल्याला काय दिसतंय. साधारणपणे चार व्यक्ती दिसतायत, जंगलातून किंवा वनराईतून चाललेले आहेत.
हो.
पार्श्वभूमी पण आहे, अशी खूप रंगीत, निसर्गरम्य वाटते.
हो. आणि ही पार्श्वभूमी ही काही फक्त सजावट नाहीये. त्या ध्वनिफितीमध्ये यावर भर दिला आहे की हे रंग, हे निसर्गरम्य वातावरण याचा उद्देश काय? तर वर्म्याने जी मूळ कल्पना पकडली आहे, जी मुख्य भावना आहे ना त्या चित्रातली, तिला जास्त उठाव मिळावा.
अच्छा.
हे रंग फक्त डोळ्यांना बरे वाटावेत म्हणून नाहीत, ते त्या क्षणाची मानसिक स्थिती, त्या कथेची पार्श्वभूमी तयार करतात. म्हणजे ती हिरवीगार वनराई, फुलं, हे सगळं शृंगाराला पोषक वातावरण तयार करते.
म्हणजे हे फक्त एक दृश्य नाहीये, तर चार व्यक्ती चालल्या आहेत, पण त्यात काहीतरी जास्त आहे, काहीतरी घडतंय तिथे.
अगदी.
आपण फक्त काही माणसं चालताना नाही बघत आहोत. ध्वनिफितीनुसार वर्म्याचा हेतू खूप खोल आहे. हे चित्र म्हणजे एका विशिष्ट मानसिक अवस्थेचा, एका द्विधा मनस्थितीच्या अगदी सुरुवातीचा क्षण आहे.
अच्छा.
हे फक्त लोक एकत्र चाललेत असं नाहीये, तर एका विचाराच्या, एका भावनेच्या अंकुरण्याची प्रक्रिया आहे. ती भावना कशी प्रकट होतीये, ती प्रक्रिया वर्म्याने कॅनव्हासवर पकडली आहे.
बापरे, हे खूपच इंटरेस्टिंग वाटतंय. म्हणजे हा क्षण त्यांच्या शारीरिक हालचालींपेक्षा त्यांच्या मनात काय चाललंय त्याच्याशी जास्त जोडलेला आहे.
अगदी. आणि इथेच खरी गंमत आहे. चित्रातली मुख्य व्यक्तिरेखा कोण? शकुंतला. तिच्या मनात जो एक सूक्ष्म पण महत्वाचा विचार येतो, जो तणाव निर्माण होतो, तो या चित्राचा केंद्रबिंदू आहे.
हम्म.
ती शरीराने तर मैत्रिणींसोबत पुढे चाललीय, पण तिचं मन कुठेतरी अडकलंय, मागे ओढ घेते.
आणि ही ओढ, ही द्विधा मनस्थिती ती कशी दाखवते? ध्वनिफितीमध्ये म्हटलंय की शकुंतला पायात काटा रुतल्याचं नाटक करते. ती थांबते अचानक.
हो, ती थांबते आणि कारण काय सांगते तर म्हणे पायात काटा रुतला. पण आपल्याला, म्हणजे चित्र बघणाऱ्याला आणि तिच्या मैत्रिणींना पण कुठेतरी वाटतं की हे खरं कारण नाहीये.
हा एक बहाणा आहे.
बरोबर, एक निमित्त आहे.
मग तिचा वरवरचा हेतू काय दिसतो? म्हणजे ध्वनिफितीमध्ये जसं म्हटलंय, तिला मैत्रिणींना दाखवायचंय की काही नाहीये, मी फक्त काट्यामुळे थांबले, लगेच येते पुढे.
हो.
ती अस्वस्थता लपवतीये का?
हो, वरवर पाहता तिला प्रवाहात पुढे जायचंय, काही अडचण नाही दाखवायची, पण तिच्या थांबण्यामागे, या नाट्यामागे तिचा खरा उद्देश एकदम वेगळा आहे. आणि इथेच त्या चित्रातलं नाट्य आहे, तो भावनिक संघर्ष आहे.
काय आहे तो उद्देश?
तिचा खरा हेतू आहे मागे वळून पाहण्याचा.
कोणाला?
तिच्या प्रियकराला, दुष्यंताला, जो कदाचित मागे राहिला असेल किंवा ज्याच्या आठवणीने ती व्याकुळ झाली असेल.
म्हणजे
पायात काटा रुतल्याचं निमित्त आणि मागे वळून प्रियकराला पाहण्याची ती इच्छा, या दोन गोष्टींमधला तो आतला संघर्ष, तो तणाव वर्म्याने पकडलाय.
अगदी अचूक. हे साधं नाटक आणि तिच्या मनातली ती तीव्र इच्छा यामधला जो तणाव आहे ना, टेन्शन, तो वर्म्याने तिच्या देहबोलीतून पकडलाय. तिच्या चेहऱ्यावरचे भाव, कदाचित तिच्या डोळ्यातला तो कटाक्ष.
हम्म.
ती पूर्णपणे मागे वळत नाहीये, पण तिची मान थोडी वळलेली आहे, नजर मागे वळण्याचा प्रयत्न करते. या एकाच कृतीत तिची इच्छा, तिचा संकोच, तिचा बहाना सगळं एकत्र आलंय. हा क्षण पकडणं हेच वर्म्याच्या प्रतिभेचं वैशिष्ट्य आहे.
हे खरंच विलक्षण आहे, एका साध्या प्रसंगात एवढी भावनिक गुंतागुंत. आणि ध्वनिफितीमध्ये असंही म्हटलंय की हे चित्र पुरुष दृष्टिकोनातून रंगवलंय, मेल पर्स्पेक्टिव्ह म्हणतात तसं. याचा काय अर्थ घ्यायचा या चित्रासाठी? हा एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे काय, पुरुष दृष्टिकोनातून रंगवलं म्हणजे अनेकदा यात स्त्री पात्राचं चित्रण हे पुरुषांच्या नजरेला आकर्षित करेल, किंवा त्यांच्या सौंदर्याच्या कल्पना पूर्ण करेल असं केलं जातं.
अच्छा.
याचा एक परिणाम काय होतो की आपलं लक्ष, म्हणजे चित्र बघणाऱ्याचं, ते आपसुकच शकुंतलेच्या सौंदर्यावर जातं, तिच्या लावण्यावर, तिच्या शरीरावर केंद्रित होतं.
हो.
ती केवळ एक व्यक्ती राहत नाही, तर ती एक दृश्य वस्तू बनते, ऑब्जेक्ट ऑफ गेज. ध्वनिफितीनुसार हे रविवर्मांच्या चित्रांचा एक वैशिष्ट्य मानलं जातं आणि त्या काळातल्या अनेक कलाकृतींमध्ये हे दिसतं.
म्हणजे चित्रकाराचा हेतूच असा की बघणाऱ्याने तिच्या बाह्यरूपावर जास्त लक्ष द्यावं, तिच्या आतल्या संघर्षापेक्षा तिच्या सौंदर्याला जास्त महत्त्व दिले असं म्हणायचं आहे का?
काही प्रमाणात ते खरं असू शकतं. याला कला इतिहासात मेल गेज म्हणजे पुरुषी नजर असंही म्हणतात, जिथे स्त्रीचं चित्रण पुरुषांच्या दृष्टीतून, त्यांच्या अपेक्षानुसार किंवा त्यांच्यासाठी केलं जातं.
हम्म.
यात मग स्त्रीपात्राची स्वतःची स्वतंत्र जाणीव किंवा तिचा कर्तेपणा, एजन्सी ज्याला म्हणतात, तो थोडा दुय्यम ठरतो.
हम्म.
पण पण त्या ध्वनिफितीमध्ये या दृष्टिकोनाच्या पलीकडे जाऊन एक अजून इंटरेस्टिंग आणि अनपेक्षित विचार मांडला आहे.
कोणता विचार? या पुरुषी नजरेच्या चौकटीला छेद देणार आहे का काही?
नक्कीच. आणि त्यामुळे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो की जरी चित्रकाराने पुरुष दृष्टिकोन वापरला असेल तरी त्यातून आणखी काही अर्थ निघू शकतो का?
हो.
शकुंतलेच्या त्या मागे वळून बघण्याला अजून काही पदर असू शकतात का?
हो, मला आठवतोय तो ध्वनिफितीतला विचार. तो खरंच एकदम वेगळा आहे, धक्कादायकच म्हणा ना. तिथे असं म्हटलंय की काय खात्री की शकुंतला दुष्यंतालाच बघायला मागे वळलीय.
हम.
कदाचित कदाचित तिने ते काट्याचं निमित्त आपल्यासाठी केलं असेल, म्हणजे आपण जे चित्र बघतोय त्या दर्शकांसाठी, जेणेकरून ती क्षणभर थांबेल आणि आपल्याकडे पाहू शकेल.
हो. ही कल्पनाच किती विलक्षण आहे याचा विचार करणं खूप महत्वाचं आहे. जर आपण असं मानलं की शकुंतला दुष्यंताला नाही तर आपल्याला, दर्शकाला बघायला थांबली आहे, तर या चित्राचा अर्थ काय होतो?
काय होतो?
मग ती फक्त गोष्टीतली एक व्यक्तिरेखा राहत नाही, ती त्या चित्राच्या चौकटीतून बाहेर येऊन थेट आपल्याशी संवाद साधू पाहतेय का?
म्हणजे ती एक प्रकारे अ, चौथी भिंत तोडतीये, फोर्थ वॉल म्हणतात तसं. ती कथेच्या जगातून बाहेर डोकावून बघणाऱ्या जगात बघतीये.
एक प्रकारे तसंच. कदाचित हाच तो सहज न दिसणारा अत्यंत सूक्ष्म तपशील आहे ज्याचा उल्लेख त्या ध्वनिफितीच्या सुरुवातीला आहे.
हो, असू शकतं.
हा विचार त्या चित्राला एका पूर्णपणे नवीन, अनपेक्षित पातळीवर घेऊन जातो. मग ती केवळ रविवर्मांनी रंगवलेली शकुंतला नाही राहत, ती एक स्वतंत्र अस्तित्व असलेली, दर्शकाशी थेट नजर भिडवणारी व्यक्ती बनते.
खरंच की काय. मग प्रश्न पडतो, ती नक्की कुणाला पाहतीये? तिच्या आठवणीतल्या प्रियकराला की प्रत्यक्ष समोर उभ्या असलेल्या आपल्याला?
हा प्रश्नच त्या चित्राला अजून गूढ, अजून आकर्षक बनवतो. तो एका ठरलेल्या अर्थाच्या पलीकडे जातो.
आणि जर आपण या विचाराला मोठ्या पटलावर पाहिलं तर हे आपल्याला कलाकृती आणि दर्शक यांच्या नात्याबद्दल पुन्हा विचार करायला भाग पाडतं. कोणतीही कलाकृती ही केवळ भिंतीवर टांगलेली एक निर्जीव वस्तू नसते, की नाही?
बरोबर.
ती बघणाऱ्याच्या मनात काय विचार निर्माण करते, त्याच्या भावनांना कशी साथ घालते, त्याच्याशी एक प्रकारचा मूक संवाद कसा साधते, हे खूप महत्वाचं ठरतं. शकुंतलेची नजर नेमकी कुणासाठी आहे, हा प्रश्न या दर्शक कलाकृती नात्यावर थेट प्रकाश टाकतो. ती आपल्याला तिच्या गोष्टीत सहभागी करून घेतेय का?
तर मग या सगळ्या चर्चेचा निष्कर्ष काय काढायचा? रवी वर्मांची शकुंतला हे केवळ डोळ्यांना सुखावणारं एक सुंदर चित्र नाहीये.
नाहीच.
ते त्याच्या पलीकडे जाऊन एका अत्यंत नाजूक मानसिक क्षणाचा, एका स्त्रीच्या द्विधा मनस्थितीचा, तिच्या धूर्तपणाचा आणि तिच्या तीव्र इच्छेचा सूक्ष्म अभ्यास आहे.
हम्म.
पायात काटा रुतल्याचं ते नाटक, त्यामागचं खरं हेतू म्हणजे प्रियकराला पाहणं आणि तिच्या नजरेचा हा संभाव्य तिसरा कोन म्हणजे दर्शकाकडे पाहणं, या सगळ्या गोष्टी मिळून त्या चित्राला एक विलक्षण खोली देतात, एक अर्थपूर्णता देतात.
अगदी बरोबर. आणि मला वाटतं हेच एका महान चित्राला उत्कृष्ट कलाकृतीच्या पातळीवर घेऊन जातं. केवळ तांत्रिक कौशल्य, रंगांचा सुंदर वापर किंवा आकर्षक विषय असून नाही चालत.
नाही.
जेव्हा एखादी कलाकृती आपल्याला विचार करायला लावते, जेव्हा तिच्यात अर्थाचे अनेक स्तर दडलेले असतात, जेव्हा ती आपल्या भावनांना आणि बुद्धीला आवाहन देते, तेव्हा ती मास्टरपीस बनते. वर्माने इथे फक्त रंग आणि आकार नाही वापरले.
हो.
साधलं आहे. त्या एका क्षणात, त्या एका कृतीत, त्या एका मागे वळलेल्या मानेत आणि त्या नजरेत खूप काही सामावलंय.
खरं आहे. ते चित्रातलं ते सूक्ष्म नाट्य, ती अनिश्चितता, ती नक्की कोणाला पाहते, यामुळेच ते चित्र इतकं प्रभावी ठरतं आणि आपल्या मनात रेंगाळत राहतं.
बरोबर.
आणि त्या काळाचा विचार केला तर स्त्रियांच्या भावना व्यक्त करण्यावर किती बंधनं होती. प्रेम व्यक्त करणं इतकं सोपं नव्हतं.
नक्कीच. त्या काळात स्त्रियांना, विशेषतः प्रतिष्ठित स्त्रियांना आपलं प्रेम किंवा आकर्षण उघडपणे व्यक्त करायला सामाजिक परवानगी नव्हती.
हो ना.
त्यामुळे अशा अप्रत्यक्ष मार्गांचा, संकेतांचा, हावभावांचा वापर केला जाई. शकुंतलेने काट्याचं निमित्त करणं हे कदाचित तिच्या भावना व्यक्त करण्याचं, दुष्यंताला एक संकेत देण्याचं किंवा अगदी स्वतःला क्षणभर त्याच्या विचारात रमू देण्याचं एक माध्यम असू शकतं. एक वर्माने हा सांस्कृतिक संदर्भही आपल्या चित्रात मोठ्या कौशल्याने गुंफला आहे असं त्या ध्वनिफितीतील विवेचनावरून वाटतं.
तर ध्वनिफितीतील या सगळ्या सखोल चर्चेतून एक अंतिम विचार माझ्या मनात येतोय, जो श्रोत्यांनीही नक्की करावा असं मला वाटतं.
कोणता?
कोणतीही कलाकृती पाहताना आपला स्वतःचा दृष्टिकोन किती महत्वाचा असतो, म्हणजे आपण कोणत्या नजरेतून पाहतो, परंपरेने चालत आलेली पुरुषी नजर असेल किंवा एक त्रयस्थ चिकित्सक नजर असेल किंवा अगदी कथेतील पात्रांशी भावनिक जोड साधणारी नजर असेल, हा दृष्टिकोन बदलला तर त्या कलाकृतीचा आपल्यासाठी असलेला अर्थ कसा बदलू शकतो?
हम्म. हा हा अत्यंत मार्मिक आणि महत्वाचा विचार आहे. कलाकृतीचा अर्थ हा कधीच एकसाची नसतो, तो कलाकाराइतकाच बघणाऱ्यावरही अवलंबून असतो.
बरोबर.
आपली पार्श्वभूमी, आपले अनुभव, आपली समज आणि आपण कोणत्या दृष्टिकोनातून पाहतो यावर त्या कलाकृतीचं आपल्या मनातलं रूप ठरतं. रवी वर्मांच्या शकुंतलेचं हे चित्र आपल्याला याच प्रवासाला घेऊन जातं. एका सुंदर चित्रापासून सुरू होऊन ते आपल्याला तिच्या मनाचा, तिच्या कृतीमागच्या हेतूंचा आणि शेवटी आपल्या स्वतःच्या पाहण्याच्या दृष्टिकोनाचा विचार करायला लावतं.
हम्म.
एका उत्कृष्ट कलाकृतीचं हेच सामर्थ्य आहे.